नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारा व्हेज सोया पुलाव बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सोया पुलाव बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 1.5 वाटी बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 15 ते 20 मिनिटापर्यंत आपल्याला भिजत घालायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला 1 वाटी सोयाबीन घ्यायचे आहे. आता हे सोयाबीन आपल्याला गरम पाण्यात 5 ते 6 मिनिटापर्यंत भिजत घालायचे आहे. 5 ते 6 मिनिटानंतर सोयाबीनमधलं पाणी आपण गाळून घेणार आहोत. त्यासोबतच सोयाबीनमधलं जे एक्स्ट्राचं पाणी राहील ते आपल्याला हाताने काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व सोयाबीन तयार करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 4 चमचे दही घालायचं आहे. अगदी फ्रेश दही आपल्याला वापरायचं आहे, यासाठी आंबट दही चालत नाही. त्यासोबतच आपल्याला 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून दही व्यवस्थित सोयाबीनला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सोयाबीन आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता एका कुकरमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 ते 2 चक्रफूल, 5 ते 6 लवंग, दालचिनीचे तुकडे, 2 ते 3 तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि 8 ते 10 काळी मिरीचे दाणे आपल्याला घालायचे आहेत. आता हे खडे मसाले आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. एका मिनिटानंतर यामध्ये मी 2 बारीक चिरलेले कांदे घालणार आहे. त्यासोबतच 2 चमचे बारीक चिरलेला लसूण आणि 2 चमचे किसलेलं आलं आपल्याला घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर यामध्ये मी 3 जाडसर चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहे. त्यासोबतच पाव वाटी बारीक चिरलेलं गाजर, पाव वाटी बारीक चिरलेली शिमला आणि 2 जाडसर चिरलेले टोमॅटो आपण यामध्ये घालणार आहोत. आता या भाज्या आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला 1.5 चमचे मीठ आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व आपण भाज्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. मसाला भाज्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे. आता जे सोयाबीन आपण दह्यामध्ये भिजत ठेवलेले होते ते आपण कुकरमध्ये घालणार आहोत. हे सोयाबीन देखील आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. सोयाबीन देखील आता व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये मिक्स झालेलं आहे. आता जे तांदूळ आपण भिजत घातलेले होते त्यामधलं पाणी काढून ते तांदूळ आपल्याला कुकरमध्ये घालायचे आहेत. आता हे तांदूळ देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 2.5 वाट्या पाणी घालायचं आहे. साधारणतः 1 वाटी तांदळासाठी आपण 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याला आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे. पाण्याला उकळी फुटली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आता कुकर थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच आपल्याला झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी प्रत्येक दाणा मोकळा असलेला आपला व्हेज सोया पुलाव अगदी तयार आहे. यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. अगदी झटपट तयार होणारा आणि चटपटीत चवीचा हा व्हेज सोया पुलाव तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.